हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आणि आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज होता गुरुवार आणि गुरुवारचा ब्लॉग आहे हा. तर गुरुवारी पहाटे दोघींनाही जाग आली होती, परीला आणि मला. तर त्यानंतर परीचं काम चाललं होतं की मला ही हुडी म्हणजे दादाची जी हुडी आहे, म्हणजे आपण जर्किंग टाईप जी असते ती, तर त्याची हाईट कमी करून तिला आपली क्रॉप हुडीसारखी करायची होती. तर मी ते करून दिलं का तर राहुललासुद्धा आता खूप टाईट होती ती, त्याच्यामुळे तर ती परी वापरणार होती आणि खूप चांगली होती, खराब वगैरे झालेली नव्हती, फक्त हाईट जास्त होत होती, त्यामुळे मी त्याची हाईट कमी करून क्रॉप केलेली आहे. तर खरंच परीला खूप आवडली आणि छान झाली. तर सकाळी लाईट होती त्यामुळे चालू होतं माझं काम आणि आता स चहा पाण्याचं कामही चालू करायचं होतं का तर लाईट होती बरं का सकाळची आणि दूध आलं होतं, त्यामुळे आता दूधही तापवायला ठेवायचं होतं. आणि आता ह्याचे जे नट्स असतात म्हणजे आपले बदाम, परत शेंगदाणे आणि काळे मनुके, तर हे मी रात्रभरासाठी भिजत घातले होते आणि आम्ही चौघांसाठी इतके पुरेसं होतं, सगळ्यांना थोडं थोडं द्यायचं. आणि सकाळी हे खाल्ल्यानंतर आपलं चहा पाणी असेल ते अर्धा तासाने घ्यायचे. तर हे सगळ्यांना मी दिलं आणि मीसुद्धा खाल्लं होतं का तर आता प्रोटीनचं आपल्याला सगळ्यांना आवश्यकता असती, त्यामुळे आपण हे असं काही ना काहीतरी चालू ठेवायचं. तर मी आता हे सगळं मुलांना दिलं. त्यानंतर चहा आणि पोहे करायचे होते, तर पोहे तर करून झाले होते, म्हणजे बनवून झाले होते आणि चहा व्हायची वाट पाहत होते सगळेजण. तर परीला हे नाश्ता करून लवकर जायचं होतं शाळेमध्ये आणि त्यांची चालली होती पूजा. आणि रोजचं आपलं हे असं असतं, म्हणजे दर गुरुवारी आपण दार अंगण स्वच्छ करून आणि आता रांगोळी काढू शकत नाही. त्यानंतर आम्ही परीच्या क्लासची चौकशी करण्यासाठी गेलो होतो. आता परी दहावीला गेल्यामुळे. आणि आता हे जी मी नॉड पाहते, लेस पाहते, तर लेस म्हणजे जे आता हाताला लावता येतात बघा, आता छान छान असे लेस आहेत, पण सगळ्यांचे रेट बघा वरती लिहिलेले आहे एकशे साठ रुपये मीटर अशा ले लेस आहेत या, खूप महाग आहेत. पण आता कुठल्या कस्टमरला जर आवडल्या तर त्यांच्यासाठी तर मी कस्टमरला विचारूनच लावत असते. आणि हे जे आरी वर्क केलेलं तुम्ही पाहताय तर हे फक्त नववीच्या मुलीने, म्हणजे नववीत ज्यावेळेस सुट्ट्या होत्या नववीच्या त्यावेळेस तिने शिकलेली आहे, परीची मैत्रीण आहे, तर तिने खूप छान असं आरी वर्क केलेलं आहे बघा. तर खूप सुंदर असं जवळून तर इतकं सुंदर दिसतोय तर वाटत नाही की नववीतल्या मुलीने केलं असेल, पण तिने खूप छान असं सा ब्लाऊज पीसवरती केलेलं आहे. आणि आता परीचंसुद्धा करून देणार आहे, तर ते सुद्धा केल्यानंतर तुमच्याशी शेअर करेल जाईल मी. पण असंच काही ना काहीतरी मुलींनी खरंच केलं पाहिजे, का तर मुलींनी असं वेगवेगळं जर कला शिकून ठेवली तर त्यांना पुढे भविष्यात खूप उपयोग होणार आहे. शिक्षणासोबत थोडीशी कला पण मुलींना आलीच पाहिजे. तर तिने छोटं छोटं जे काम केलेलं आहे ते तुमच्याशी शेअर करते मी. छान असं तिने केलेलं आहे. आणि त्यानंतर मी परीचे वह्या वगैरे आणायच्या होत्या, म्हणजे शाळेच्या जे वस्तू होत्या त्या आणायच्या होत्या. तरी मी कढई पाहिली पितळाची, तर त्याची किंमत होती चौदाशे रुपये. आणि आता मी नेमकी ज्यावेळेस मला घ्यायची होती त्यावेळेस तिथं कुठं नव्हती, त्यावेळेस मग मी स्टीलची कढई घेतलेली आहे. आपली ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल. आणि ही लोखंडी कढई होती, तर ती मला वाटतं अडीचशे रुपये का काहीतरी अशी किंमत होती त्याची. पण मला खूप आवडलं, छान वाटत होतं. आणि घरात खूप भांडी पण झाली आता, त्यामुळे नको वाटायला लागलं भांडीसुद्धा. आणि तिकडनं आल्यानंतर पावसाने भिजले होते मी. आणि आल्यानंतर जे एका कस्टमरचं आपल्याला साडी ब्लाऊज द्यायचं होतं, त्यामुळे त्यांनी हात शिलाई करण्यासाठी बसले होते आणि मी ब्लाऊजला हुकं लावण्यासाठी बसले होते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला पाहायला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे, कमेंटसुद्धा करायची. तर चला भेटूया अशाच छानशा ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय.